नमस्कार, मी पंकज कपले. आज मुक्ताईनगर विधानसभा येथील निवडणुकीचा निकाल जवळपास निश्चित झालेला आहे. तसेच आमदार चंद्रकांत पाटील यांचा विजय जवळपास निश्चित झालेला आहे. त्याचबरोबर विजयाचा जल्लोष देखील आपण पाहू शकत आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या मनात कशी भावना आहे, आमदार चंद्रकांत पाटील हे विजयाच्या उंबरठ्यावर आलेले आहेत त्याबद्दल.
आज मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघात माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील हे मोठ्या फरकाने विजयी होतील आणि आमदार साहेबांचा विजय हा सामान्य जनतेचा विजय आहे. आज प्रस्थापितांच्या विरोधामध्ये सामान्य जनतेने आमदार साहेबांसाठी जे प्रयत्न केले आणि महायुतीची एकजूट यामुळे आमदार साहेबांचा विजय हा निश्चितच आहे आणि हा विजय आमदार साहेब हे सार्थकी लागतील आणि या मतदारसंघात जो विकास ची गंगा 3 वर्षापासून वाहते ही सतत पुढे अविरत चालू राहील असा विश्वास मला आहे.
आमदार साहेबांनी ह्या वर्षी सुद्धा ह्यावेळेस सुद्धा बाजी मारलेली आहे, त्याबद्दल काय सांगणार?
बाजी मारणार हे निश्चितच होता. चंदूभाऊच्या या विजयाचे खरे जर शिल्पकार धरले तर ही लाडली बहीण आहे.
आणखी काय सांगणार आपण आमदार साहेबांच्या विकासाबद्दल?
भाऊंचा असं आहे, त्यांनी जे विकास काम केलं ते कुठल्या समाजाला किंवा कुठल्या पक्षाला कोण जो त्यांच्याकडे आला तो त्यांचा झाला. ज्या जे समस्या होती त्या त्यांनी पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे ना सोडवलेले आहे.
या विजयामध्ये शेती रस्त्यांचा खूप मोठा वाटा आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर शेती रस्ता चंदू भाऊंनी करून दिलेला आहे. त्यामुळे हा आणि ऐतिहासिक विजय आजपर्यंत गेल्या 40 वर्षात एवढा मोठा फरकाचा विजय कधीही झालेला नाही. आज पहिल्यांदा एवढा विजय होतोय 35,000 जवळपास.
आपण काय सांगणार?
खडसे कुटुंबियांतर्फे आमदार चंद्रकांत पाटील यांना बदनाम करण्याचे षडयंत्र रचले गेले. खोटे हल्ले आणि खोटे नरेटिव्ह, त्यानंतर काही टेपांची आमच्या मराठा समाज काही टेपांची लोकांना सोबत घेऊन समाज त्यांच्या बाजूने असं दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्वमान्य मराठ्यांनी त्यांना नाकारलं आणि लाथाडलं. त्या टेपांची मराठ्यांना आणि चंदूभाऊंना भरघोस लीडनं आज हे चित्र दिसतंय की चंदूभाऊ विजयाच्या उंबरठ्यावर आलेले आहे. आले तर त्याचे निश्चित आहे. चंदूभाऊंनी सर्वसामान्यांची कामे केली, शेती रस्ते, सर्व समाजांना सामाजिक सभागृह, तसेच जनता दरबारातून जो येईल त्याचं विकास काम करण्याचा त्यांचा जो प्रयत्न असायचा, आज जनतेने त्यांना ती पोच पावती दिलेली आहे आणि चंदूभाऊ आज विजयी झालेले आहेत. त्याबद्दल सर्व मतदार तसेच लाडक्या बहिणींचे मी आभार मानतो. धन्यवाद.
आणखी काही राऊंड बाकी आहेत, त्याच्यामध्ये काय फरक निघू शकतो?
अजून आम्ही जनतेनं चंदूभाऊंना एवढं प्रेम दिलेलं आहे की आम्ही अपेक्षाही करू शकत नाही. आम्ही एवढ्या लीडची अपेक्षाही केलेली नव्हती, परंतु चंदूभाऊंना जनतेनं भरघोस लीडची मते दिलेली आहे आणि त्या मतांवर आज त्यांचा विजय आहे.
शिवसेना भाजपा चंदू भाऊ तुम्हाला.
आमदारांचा हा पास निश्चित झाले असे कार्यकर्त्यांचे आहे. आणि काय?